जय जवान जय किसान. मंडळी, हा माझ्या पाठीमागे कॅमेरा बघू शकता. हा कॅमेरा मी लावलेला आहे. हा solar camera आहे आणि याला विजेची आवश्यकता नसते. हा सोलरवरती याला सोलर प्लेट लावलेली आहे आणि हा त्यावरती चार्जिंग होत असतो. हा मला 9500 रुपयाला मिळालेला आहे आणि यामध्ये एक सिम कार्ड असतं आणि एक मेमरी कार्ड असतं. तुम्ही तुमच्याकडे ज्या सिम कार्डला चांगल्या प्रकारे नेटवर्क असेल त्या कंपनीचं सिम कार्ड तुम्ही घेऊ शकता. आणि मंडळी, अलग अलग प्लॅन्स असतात रिचार्जमध्ये. आपल्याला फक्त डाटा प्लॅनचा रिचार्ज करायचा असतो, कारण आपल्याला रेकॉर्डिंग वगैरे करायची असते आणि आपले कॅमेरा बघायचा असतो. त्यामुळे तुम्हाला जो प्लॅन चांगला वाटेल तो रिचार्ज तुम्ही करू शकता. मी 299 रुपयाचा रिचार्ज करत असतो, त्यामध्ये मला 1.5 GB per day data मिळत असतो. हा जो कॅमेरा आहे हा मला किमान लावून 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि मंडळी, याचे बरेचसे फायदे आहेत. मी माझ्या फळबागेचे संरक्षण करण्यासाठी हा कॅमेरा लावलेला आहे. बरेचसे शेतकरी आहेत, त्यांना इतर जे शेतकरी आहेत ते त्रास देत असतात, त्यांच्या पिकांचे वगैरे नुकसान करत असतात. त्यानंतर आपल्या शेतामध्ये कोण आलं कोण गेलं हे बघण्यासाठी आपण हा कॅमेरा लावू शकतो. आणि बरीचशी कॅमेऱ्यामुळे भीती निर्माण होत असते. बरेचसे आजूबाजूचे शेतकरी असतात ते हा कॅमेरा लावल्यामुळं आपल्याकडे जास्त खोडसाळपणा करत नाही आणि त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण तयार होत असतं की यांचा कॅमेरा लावलेला आहे. त्यामुळे आपल्या पिकांचं देखील संरक्षण होत असतं. मंडळी, हा जो कॅमेरा आहे बऱ्याच कंपनीचे कॅमेरे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. मी हा ट्रू व्ह्यू कंपनीचा कॅमेरा लावलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा लावू शकता. मी कोणत्याही कंपनीची जाहिरातबाजी करत नाही. तुम्हाला जो आवडतो त्या कंपनीचा तुम्ही लावू शकता. जवळपास या कॅमेऱ्याने 100 मीटरपर्यंत जे क्षेत्र आहे ते आपल्याला क्लिअर दिसत असतं. तसं तर जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला दिसत असतं, 5, 6, 7, 8 किलोमीटरपर्यंत दिसतंय. परंतु क्लिअर म्हणाल तर 100 मीटरपर्यंत आपल्याला क्लिअर दिसतं. आणि हा 360 डिग्री घुमत असतो, 360 डिग्री हा गोल फिरत असतो. मंडळी, या कॅमेऱ्याचे अनेक फायदे आहेत, कारण मी सध्या फौजमध्ये आहे आणि मी जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामधून माझ्या शेतीवरती लक्ष ठेवू शकतो. स्वतः ऑपरेट आपण त्याला कुठूनही करू शकतो. तुम्हाला फक्त नेटवर्क असलं पाहिजे. तुम्हाला जिथून नेटवर्क असेल तिथून तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामधून तुमच्या शेतीमध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरावरती, तुमच्या शेतावरती लक्ष ठेवू शकता. याचं जे रेकॉर्डिंग आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग होत असतं आणि 30 दिवसापर्यंत हे रेकॉर्डिंग चालू असतं. 31व्या दिवशी मागचं 1 तारखेचं जे रेकॉर्डिंग आहे ते आपोआप डिलीट होत असतं. 30 दिवसाचं स्टोरेज यामध्ये उपलब्ध आहे. आणि मंडळी, यामध्ये अनेक प्रकारचे कॅमेरे असतात, त्यांची रेंज अलग अलग असते, किंमत अलग अलग असते. तुम्हाला हव्या त्या किमतीला तुम्ही घेऊ शकता. काही लोक म्हणतात की आमच्याकडे एवढ्या रुपयाला मिळतात, तेवढ्या रुपयाला मिळतात. मंडळी, यामध्ये अलग व्हर्जन असतात. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार किती रेंजचा कॅमेरा पाहिजे त्यानुसार रेंज म्हणजेच बघायची रेंज आणि पैशाची रेंज दोन्ही पण तुमच्या रेंजनुसार, तुमच्या गरजेनुसार तुम्हाला मार्केटमध्ये अलग अलग किमतीचे कॅमेरे मिळत असतात. तुम्हाला ज्याची गरज वाटते, तुम्हाला जे वाटते की मला याची गरज आहे, तो तुम्ही घेऊ शकता. तंत्रज्ञानाचा युग आहे आणि तंत्रज्ञानाचा वापर करणे खूप आवश्यक आहे, कारण आपण एखादा शेतामध्ये माणूस ठेवत असतो, तो 10 ते 12 हजार रुपये महिन्याप्रमाणे काम करत असतो, परंतु हा आपला 300 रुपयाचा रोजगार आहे, 300 रुपयाचा नोकरदार आहे, रखवालदार आहे. फक्त 299चं रिचार्ज करायचं आणि महिनाभर तो आपलं संरक्षण शेताचं आणि घराचं करत असतो. मंडळी, तुमच्या काही प्रश्न असतील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमचा काही सूचना असतील त्या देखील तुम्ही मला सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना देखील शेअर करा.